नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
सर्वांचं लक्ष आहे माझ्याकडं?
हो.
आज कोणता वार आहे?
शनिवार.
शनिवार. कसला शनिवार आहे?
आनंदी शनिवार.
आनंदी शनिवार. आनंदी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आपण कागदी छत्री तयार करणार आहोत. काय तयार करणार आहोत?
कागदी छत्री.
कागदी छत्री. आपण पाऊस आला की छत्रीचा उपयोग करतो, है ना? पाऊस आला की छत्रीचा उपयोग करतो. तर कागदी छत्री कशी तयार करायची बघा. एक कागद गोल आकारामध्ये कट करून घ्या. चला, आणि या गोलाला काय करायचं? तंतोतंत जुळवायचं. जुळवा. चला, गोल करा, कट करा पटकन. डब्याचं झाकण किंवा कंपॉसनी करा. तुमच्या कंपॉसमध्ये एक पेन्सिल टाकायचं कंपॉस असते बा. या कर्कटकनी किंवा कंपॉसनी चटकन करा. झालं बघा. याला असं तंतोतंत दुमडा. ज्ञानेश्वरी बरोबर करते. ए, बोल नका. आवाज बंद करून हाताने काम करायचं आहे, तोंडाने नाही. ए, बोलू नको. हा बघा, सर्वजण खाली बसले तर सर्वांना दिसणार आहे. याचे दोन्ही टोकं काय केले? जोडले. पुन्हा याला काय करायचंय? अशी घडी घालायची आहे. कशी? बरोबर इथे जुळेल अशी. अशी घातले. बघा, दोन झाल्या घड्या. पहिली घडी अशी, मग हे दुसरी, आता तिसरी घडी कशी घालायची बघा. या टोकाला इथं धरून बरोबर या ठिकाणी घालायचं आणि असं प्रेस करायचं. काय करायचं?
प्रेस.
प्रेस करायचं. ओके. आता काय करा, पेन्सिलने बघा असं करून घ्या. असं बघा, काय केलं हे पेन्सिलनं. हा काय तयार झाला रे?
त्रिकोण. त्रिकोण.
त्रिकोण तर आहे, शंकू.
शंकू.
शंकू तयार झाला. आणि याला पेन्सिलनं खालून असं करून घ्या. केलं? सार्थक, बसायचं नाही, करायचंय माझ्यासोबत. आणि याला काय करायचं बघा, आता कट करून घ्या. तेवढा भाग कट करून टाकायचा.
काय करून टाकायचा?
कट करून टाकायचं.
कट करून टाकायचा. ओके, हे असं दिसतं कट केल्यावर. खालचा हा भाग आपण काय केला?
कट करून घेतला.
कट केला. ओके, बघा माझ्याकडे हा खालचा भाग काय केला? काढून टाकला. आता ही घडी अशी उकला. बघा जवळ ये ना बेटा. हा, ही घडी उकला. बघा उकलल्यावर काय दिसतंय तुम्हाला बघा. हे मग याला काय करायचं, प्रत्येक घडीला ह्या अशा घड्या अशा करून घ्यायच्या, अशा दाबून प्रेस करून घ्यायच्या. बघा ह्या घड्या अशा काय करून घ्या, प्रेस करून घ्या. वरच्या बाजूनी अशा ह्या काय करायच्या, प्रेस करायच्या. ओके, बघा ह्या अशा घड्या काय केल्या आपण, प्रेस केल्या. बघा केलं. बघा सगळ्या घड्या असं काय करायच्या, प्रेस करून घ्यायच्या. मग एक घडी काय करूया आपण, कट करायची. काय करायची?
कट करायची.
कट कुठपर्यंत? मध्यबिंदू पर्यंतच, मध्यबिंदू पर्यंतच, जास्त नाही. जो हा आपला मध्यबिंदू आहे ना, हा फेविकॉल आहे कोणाकडं? फेविकॉल आहे कोणाकडं? हा फेविकॉल द्या.
5.
बघा छत्रीचा आकार तुमच्या समोर तयार झाला, दिसतोय का? हा, ए द्या ना फेविकॉल द्या ना. ए ईश्वरी गोंदा. आणि याला काय करायचं, एक काडी अशी भरमधात काय करायची, लावून द्यायची. जाण ना गोंद घेऊन. फेविकॉल नाही का ग? हा बघा झालं का? ही काय तयार झाली?
4 3.
छत्री, छाता. आणि याला काय करायचं मग, अशी काडी लावून घ्यायची.
झाले.
हा, हे बघा, झालं का? एक लागला. हा, बघा इकडं. आता काय करा, ही या छत्रीला ही काडी काय करून द्या, भरमधामध्ये अशी चिपकून द्या. बघा काय तयार झाली रे?
छत्री.
आ?
छत्री.
छत्री. जवळ बघ, काय तयार केलं आपण?
छत्री.
कागदी छत्री.
छत्री.
आणि या ही जर वाटत असेल लय मोठी झाली तर काय करा, इथून मधातून कट करून द्या. काडी जर जास्त मोठी झाली असं वाटत असेल तर हे छत्रीचा कागद काय करायचा, कट करून द्या. हा, बोललं का? पहा, छान छान छत्री आवडली सर्वांना? टाळ्या वाजवा. Thank you. बंद.